सिरियसली घ्या
माझे नाव पंढरीनाथ रंगनाथ देशमुख राहणार चारे. अं, शेतामध्ये गाय बांधली असताना अं, वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये गायीचा मृत्यू झालेला आहे. हिच्या संग अं, हिच्या शेजारी हिचं बारकं वासरू पण होतं. एक आठ नऊ महिन्याचं वासरू होतं गायचं. अं, वासरू पण गायब आहे. वासराचा भरपूर शोध घेतला पण वासरू काय कुठं सापडलेलं नाही. गाईचा अं, गाईचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि अ, वासरा वासराचा पण भरपूर आम्ही सगळ्या लोकांनी शोध घेतला, परंतु वासरू काय कुठं सापडलं नाही. पण वासरू ज्या ठिकाणी बांधलेलं होतं त्या ठिकाणी वासराचं भरपूर असं रक्त पडलेलं आहे आणि वासरू पण गायब आहे. गाय मृत्युमुखी पडलेली आहे.
घटना कधी झाली सांग?
अ, घटना अ, अ, कमीत कमी सात साडेसात आठच्या आठच्या आधीच झालेली आहे सात आणि आठच्या मध्ये कारण आम्ही सात वाजेपर्यंत तिथंच कांदा लावित होतो. सात आणि आठ या एका तासामध्येची घटना घडलेली आहे. अं, मी आठ सव्वा आठच्या दरम्यानमध्ये मोटर चालू करायला अं, गाय विहिरीपाशीच बांधलेली होती. अं, आठ वाजता रानातली लाईट येते त्याच्यामुळे मोटर चालू करायला विहिरीपाशी आल्यानंतर मी बघितलं तर अं, गाई गाय ही मृत्युमुखी पडलेली होती आणि वासरू त्याच ठिकाणी बांधलेलं होतं. पण वासरू वासराचा पण भरपूर शोध घेतला पण वासरू काय कुठं सापडलं नाही. याच्यामध्ये अं, याच्यामध्ये आम- माझं कमीत कमी एक लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे वासरू आणि गाय दोन्ही मिळून.
माझे नाव आदित्य नारायण तुपे. मी रोज या गावात सर्व्हिस करतो.
कसे?
ऐका की एल एस एस अशी सर्व्हिस करतो पशुवैद्यकीय सेवा या खात्यात मी सर्व्हिस करत आहे. तरी गाईचा मृत्युमुखी अं, म्हणजे पशु अं, पशुसंवर्धन खात्यात मी काम करत असल्याने या गायीचा वन्य प्राण्याने जीव घेतल्यामुळे या गायीची अशी हालत झालेली आहे. तर हे जे दात आणि नख्या ह्याच्यावर मी असं सांगू शकतो की बाबा ही वन्य प्राण्याने जीव घेतलेला आहे. तरी माझी सर्व सा- शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपले जे अ, पाळीव प्राणी आहेत यांची आपण अ, निगा करावी किंवा जाळीच्या आतमध्ये व्यवस्थित कंपाऊंडमध्ये बांधावी अशी मी विनंती करतो.